आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा. मग आम्ही आमचा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब, साहेब काय सांगू नका हो, साहेब, साहेब सांगू नका, साहेब सांगू नका म्हणा, साहेब काय सांगू नका म्हणा, काय सांगू नका, समाजाचं बोला साहेब, गेला चुलीत, समाजाचं बोला.
आता जर आपल्याला
साहेब,
आपण असे शब्द
साहेब नका, साहेब नका, काय साहेब नाही, साहेब नाही, साहेब कोणताच नाही. तुम्ही सांगा, तुमचं विचारायला.
त्याच्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.